आमचा तिथं उमेदवार उभा आहे. काँग्रेसला पाठिंबा, आमची जागा आम्हाला पाहिजे होती आणि आम्हाला दिलेली होती. आमचा पत्रव्यवहार काँग्रेसबरोबर झालेला आणि त्यामुळं पत्रव्यवहार झालेला असल्यामुळं आम्ही त्यावर त्यांनी मागणी केली, आम्ही त्यांना नकार कळवलेला. त्यानंतर चार पाच दिवसानं ते नाव जाहीर करण्यात आलं. आमच्याकडूनही आम्ही नाव जाहीर करणार होतो, परंतु नाव अचानकपणाने जाहीर केलं. ती जागा आमच्या कोट्यातली होती, त्यामुळं आम्हाला आमचा उमेदवार जाहीर करावा लागला. त्यामुळे आता ए बी फॉर्मही देण्यात आलेला आहे, त्याच्यावर आम्ही मार्ग काढू शकलो नाही, त्यामुळे तिथं आता मैत्रीपूर्ण लढत होईल.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार काँग्रेसचा.
आमचा तिथं उमेदवार उभा आहे. काँग्रेसला पाठिंबा, आमची जागा आम्हाला पाहिजे होती आणि आम्हाला दिलेली होती. आमचा पत्रव्यवहार काँग्रेसबरोबर झालेला आणि त्यामुळं पत्रव्यवहार झालेला असल्यामुळं आम्ही त्यावर त्यांनी मागणी केली, आम्ही त्यांना नकार कळवलेला. त्यानंतर चार पाच दिवसानं ते नाव जाहीर करण्यात आलं. आमच्याकडूनही आम्ही नाव जाहीर करणार होतो, परंतु नाव अचानकपणाने जाहीर केलं. ती जागा आमच्या कोट्यातली होती, त्यामुळं आम्हाला आमचा उमेदवार जाहीर करावा लागला. त्यामुळे आता ए बी फॉर्मही देण्यात आलेला आहे, त्याच्यावर आम्ही मार्ग काढू शकलो नाही, त्यामुळे तिथं आता मैत्रीपूर्ण लढत होईल.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार काँग्रेसचा.